एक्सप्रेस 4 अभी देखना पड़ेगा. तर आता इथे हे त्यांचं चालू आहे काय काय. आणि हा इथं वेटिंग बस वेटिंग लॉज आहे. आणि हा मित्र आता झोपले तिथं बस स्टँडवरच. आणि थोड्या वेळाने आम्ही आता बसमध्ये बसणार आहोत. दोन बाईक हरिद्वारवरून आणि आता मी चाललोय केदारनाथच्या दिशेनं. तर आता कसं आहे की आता ऍक्च्युली आम्ही आता अर्ध्या रस्त्यात पोचलोय आणि हे अशी पहाडीचं इथं लँडस्लाईड झालेलं आहे. आणि फायनली भाई हम लोग आम्ही आता पोहोचलोय दिल्लीला. आणि इथं वेटिंग चालू आहे. सो आता दिल्लीला उतरल्यावर आता बस पकडायची आहे, हरिद्वारला जाणार आहे. सो बाहेरचं आई फायनली पोहोचलो दिल्लीला. आणि आता आम्ही चाललो इथून, बघायला लागेल नेक्स्ट मेट्रो पकडून जायचंय की कसं काय. आपल्याला जायचंय आता डेहराडूनला, नाही हरिद्वारला जायचंय ना? हा, इथून हरिद्वारला जायचंय. ते आता बघायचंय आम्हाला कसं काय. आता ती बेल्ट नंबर 2 वर जाऊन बॅगेज घ्यायचे आमचे लगेज जे आपण मुंबईला जमा केलेलं ते, आणि त्याच्या पुढे बघायचे असं कायचं एअरपोर्टचा रूट आहे, लोक आहे. Welcome to Delhi airport. हो, आता आम्हाला बेल्ट वरून बॅगेज घ्यायचंय आणि त्याच्यानंतर फ्रेश व्हायचंय. पिणे का पाणी, आधी प्यायचं पाणी बघायचं, पहिलं प्यायचं पाणी, त्याच्यानंतर फायनली भाई सामान घेऊ आपलं. इथं बॅगेज आपले आलेत, ते आपली बॅग, तर बॅगेज मध्ये सामान घेऊ, बॅग हे करू आणि नंतर आपण तर आता हरिद्वारला जाणारी जी बस आहे ना, ती आम्हाला इथं भेटणार आहे. सो आता मी बस वेटिंग रूमला विचारलं तर इथे एक्सप्रेस 4 येणार आहे. तर एक्सप्रेस 4 जी येईल त्या एक्सप्रेस 4 ने काश्मीरी गेटला जायचं, काश्मीरी गेट वरून हरिद्वारला जाणारी बस पकडायची आहे. तर आता
मेट्रो के लिए जाना, मेट्रो के लिए जाना, वेट करिए अंदर 5:25 पे गाड़ी आएगी।
एक्सप्रेस 4 अभी देखना पड़ेगा. तर आता इथे हे त्यांचं चालू आहे काय काय. आणि हा इथं बस वेटिंग लॉज आहे आणि हा डोमेस्टिक एअरपोर्ट. तर मित्रांनो, हे दिल्लीची बस आणि हा असा दिल्लीचा सकाळ सकाळी नजारा आहे. तर इथून जर तुम्हाला एअरपोर्टवरून हरिद्वारला जायचंय, दिल्ली एअरपोर्टवरून, तर इथून काश्मीरी गेटला होतं. तिथून जी बाहेर बस वेटिंग रूम आहे किंवा बस स्टँड आहे, तिथं बस स्टॉप आहे, तिथून बस पकडून तुम्हाला बाहेर काश्मीरी गेटला यायचंय. ही बस आहे. आणि हा काश्मीरी गेटवरून हरिद्वारला जायला गव्हर्नमेंटच्या पण बस आहेत आणि प्रायव्हेट पण बस आहेत. तर आता आम्ही हे दिल्लीच्या बस स्टँडवर उभे आहोत, दिल्लीच्या बस स्टँडवर उभे आहोत आणि म्हणजे आता बसलोय आणि आता फ्रेश होतोय. इकडं एक एक मित्र टॉयलेटला वगैरे जाऊन येतो, याने कपडे पण चेंज केले. आणि आता आम्ही इकडून 13 नंबरला आम्ही डेहराडूनची बस पकडणार आहोत. इथं जर तुम्हाला कसं माहिती, एअरपोर्टला आला दिल्ली एअरपोर्टला, तर दिल्ली एअरपोर्टवरून तुम्हाला यावं लागणार कुठं, काश्मीरी गेटला. हा काश्मीरी गेटचा बस स्टँड आहे. इथून डेहराडूनसाठी बस भेटतात. तर काश्मीरी गेट पर्यंत काहीतरी 100 रुपये पर पर्सन आहे वाटतं अप्रॉक्स. आणि इथून गव्हर्नमेंटची बस भेटतात आणि ओल्वो पण आहेत बाहेरून. पण गव्हर्नमेंटच्या बसने गेला तर तुम्हाला 400 रुपये आहेत, 386 कुछ असं असं काहीतरी नाही आहे, म्हणजे 400 रुपये पकडा अप्रॉक्स. आणि जर असे ओल्वो, आता हे सर्व हे I think हे ओल्वो आहे, हे बघा हे ओल्वो आहे इथं. आणि हे इकडं असे गव्हर्नमेंटच्या त्या साईडला, ह्या साईडला बघा, ह्या साईडला अशा गव्हर्नमेंटच्या बस लागलेल्या आहेत आणि इकडे ओल्वो आहेत. सो जर तुम्हाला ओल्वोनं जायचं असेल तर तुम्हाला 700-800 रुपये तरी लागेल, 900 रुपये बोलतात, म्हणजे रेट त्यांच्या याच्यावर आहे डिपेंड. आणि जर गव्हर्नमेंटची बस घेतली तर तुम्ही 400 रुपयात जाऊ शकता. सो आम्ही पण आता गव्हर्नमेंटची बस घेणार आहोत, म्हणजे कसं 400 रुपयामध्ये एक 4-5 तासाचा प्रवास आहे डेहराडून. आणि डेहराडूनला आमचा आता प्लॅन असा आहे की आम्ही स्कूटी वगैरे किंवा बाईक, आता बघू रेट कसं काय काय अवेलेबल आहे ते घेऊन मग आम्ही पुढे ट्रॅव्हलिंग करणार आहोत. मित्र आता झोपले तिथं बस स्टँडवरच आणि थोड्या वेळाने आम्ही आता बसमध्ये बसणार आहोत.
आणि सध्या सामान वगैरे सगळं इथं टाकलेलं आहे आपलं, भरली आता. आणि ड्रायव्हर पण आलेले आहेत आपले. आणि आता बस स्टँडवरून आम्ही आता वे टू हरिद्वार. तर हरिद्वारसाठी ही अशी ह्या इथली लोकल बस असते. ऍक्च्युली इथली नाही, उत्तर प्रदेशची आहे. उत्तर प्रदेश काहीतरी होतं परिवहन मंडळ. आणि हे असे बसलेले तिथं. आणि 5 तासाचा हे आहे, 5 तासानंतर आम्ही हरिद्वारला असू. तर आता आम्ही मस्तपैकी झोपणार आहोत आणि बस चालू झालेली आहे. त्यामुळे गणपती बाप्पा. तर जवळपास 12:15 वाजले, हे झोपलेत ते कंडक्टर साहेब. आणि असं काहीच हे आहे, 12:15, आता 12:15 वाजायला आले, अजून 18 किलोमीटर आहे.
असं वाटतं 4 वाजले, 4-5 वाजले.
आणि हे असं काहीस उत्तराखंडचं स्टार्टिंग आहे, अजून 18 किलोमीटर आहे उत्तराखंड यायला. आणि असं वाटतं बराच वेळ झाला असं काहीसं वाटतं. हो, आता बघू, मला वाटतं 1 वाजेपर्यंत पोहोचू. त्याच्यानंतर बाईक घ्यायची आहे आणि पुढे राईड चालू करायची आहे. तर रस्ते आहेत तुझे चांगले, रस्ते वाईट नाही आहेत, अंतर पण बऱ्यापैकी 230 किलोमीटर बरोबर आहे, 4-5 तास बरोबर आहे. तर मित्रांनो फायनली हरिद्वारला उतरलो. आता वाजले किती बघा, 12:30 वाजले, बरोबर 12:30 वाजले हरिद्वार पोहोचेपर्यंत. आणि हे काहीसं हरिद्वारचा बस स्टँड आहे आणि आम्ही इथं तर उभे आहोत. पाऊस थोडा थोडा इकडे चालू आहे. तर आता इथून आपल्याला, आम्ही आता इथून ना बाईकचा बघणार आहोत, बाईकचा काय जुगाड होतोय रेंटवर वगैरे कसं काय आहे ते जरा बघायचंय. सो ते झालं तर ते घेऊन आम्ही निघणार आहोत. तर आता बघू कसं काय आहे ते. आता आधी बाईकचे शोधायला चाललोय, काय होतंय. आणि पाऊस आधी सुरू झालाय थोडा थोडा. ऍक्च्युली बाईक घेतली, 2 बाईक हरिद्वारवरून, आणि आता मी चाललोय केदारनाथच्या दिशेनं. तर आता कसं आहे की आता ऍक्च्युली आता आम्ही 1000 रुपये पर डे असं आहे. दोन बाईक स्कूटी घेतल्या, त्यामध्ये पेट्रोल वगैरे आमचं. हरिद्वारवरून निघालो आम्ही, 2 वाजता निघालेलो. आता आम्ही जस्ट ऑन the way आहोत आणि व्हॉइस थोडासा येऊ शकतं कारण समोर ऑन केलेलं आहे. बघू आता. तर आता आपण चाललोय केदारनाथच्या इथं आणि ऍटमॉस्फिअर म्हणजे धूपच आहे ना, टेम्परेचर वगैरे काय ना, हाफ पॅन्ट वगैरे होत आहे इथं. टेम्परेचर आता तरी इथं सध्या नाहीये, म्हणजे नॉर्मलच आहे. आणि दोन बाईक घेतलेत आम्ही. ते दोघं जण तिकडे आहे, आम्ही दोघं जण इकडे आहोत. आणि आजचा स्टॉप आहे गुप्त काशी, कारण पूर्ण केदारनाथ नाही होणार आहे आज. तर आज आम्ही गुप्त काशीपर्यंत जाणार आहोत. गुप्त काशीवरून नंतर आम्ही उद्या हे करणार, आज स्टे करणार आहोत तिकडं. म्हणजे जेवढं होईल तेवढं. मोस्टली तर टार्गेट तर गुप्त काशी आहे. बाकी आता राईड तर चालूच आहे. आणि इथं मस्त घाट एरिया आहे आणि पहाड तुम्हाला दाखवतो मी. आम्ही आता अर्ध्या रस्त्यात पोचलोय आणि हे अशी पहाडीचं इथं लँडस्लाईड झालेलं आहे आणि तिथं आम्ही आता हे असा नजारा आहे. जाऊ दे त्यांना, पुढे जाऊ दे. नाही जा पुढे, जा पुढे.
तर आपण आता काय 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 नाव आहे
तर या
देवप्रयाग.
देवप्रयाग, इथं दोन नद्यांचा संगम झालेला आहे बा, इथं बघू शकता. इकडं आता एवढं दिसत नाही, पण इथं दोन नद्यांचा संगम झालेला आहे आणि आपण दोन नद्यांचा संगम सोबत इथं थोडा वेळ हॉल्ट घेतलेला आहे, थोडा हॉल्ट घेतलेला आहे संगमसाठी.
तर आता आम्ही रात्र झाली, म्हणजे आता रात्र कुठं 8 वाजले, आता 8, मग म्हणजे 7 वाजता आम्ही ऍक्च्युली तिकडं मागेच ना स्टे करणार होतो, पण आम्हाला बोलले की रुद्रप्रयागला जा, रुद्रप्रयागला तिथं रूम वगैरे भरपूर आहेत. मग आता आम्ही हे जसं हे काय रघुनाथ हॉटेल अँड रेस्टॉरंट आहे, तर आम्ही आता 8 वाजले, तर 8 वाजता आता आम्ही स्टे बघणार आहोत आणि उद्या सकाळी पुन्हा आम्ही केदारनाथसाठी जाणार आहोत. आता सध्या स्टेसाठी आमचं आम्ही आता हे रुद्रप्रयाग सिटीला पोहोचलेलो आहोत आणि स्टेचं 1000-1200 रुपये रूमचं चालू आहे. आता बघू काय त्यांचं होतंय. 1000 रुपयापर्यंत.
आगे जाएंगे तो पीछे नहीं आने का.
तर हे 1200 बोलतायत आणि आपण 1000. ए चल बघूया. तर आता 1200 बोलताय 4 लोक, पण आम्हाला 6-7 रात्र काढायचे आहेत, तर त्याच्यामुळे चल रे. एकच तर अजून एकच तर विचारलं.
तिकडे पण ते नखरे करायला लागते.
का?
रूमचे.
कोण?
लास्ट मोमेंटला आपण जातो ना तेव्हा मग ते चालू करतात.
नाही नाही नाही, आता उलट. तर आता हे डिस्काउंटचं चालू आहे यांचं. काय करतोय? किती
उतर.
एवढा रूम भारी आहे का? एवढा रूम भारी आहे?
बघून ये ना तू एकदा. तू बघून ये ना पटकन.
तर हे असं हॉटेल आहे. आता इथंच 1100 बोलला लास्ट, तर 1100ला आपण डन करून टाकलं. आणि हे खालीच त्यांचंच नूडल्स वगैरे आहे. अंकल, अंकल आपका ही है ना ये रेस्टोरेंट? ये थाली का प्राइस क्या है?
थाली का 240 भैया.
240. तो ये जो ऐसे थाली वगैरह है, या इथं थाली वगैरे आहेत, तर थाली पण तुम्हाला भेटू शकते. किती डायरेक्ट म्हणजे 240ला इथं थाली आहे. ठीक आहे, चांगले पण.
हा हा.
सो आधी आता बघूया, आधी आधी रूमवर जाऊन चेक इन करतो. चेक इन केल्यानंतर आम्ही जेवायला जाऊ.
तुझी वायर घे इथे. काय म्हणा?
तर इथं आम्ही हे आता गाड्या पार्क केलेल्या आहेत. इथं सेफ आहेत गाड्या पार्क, काय टेन्शन नाही. आणि आता डायरेक्ट वर जायचंय रूमच्या इथं. सो आणि पूर्ण हा असा लुक आहे माझा. आणि इकडंच हॉटेल पण आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. हॉटेलमध्ये तवा रोटी 10 रुपये, बटर रोटी 15 रुपये. वा, रेट चांगले आहेत इथं रेट आहेत. आता बघू. आणि आता हे इकडे रूम बघताय, हे इकडे रूम बघायचं काम चालू आहे. रूम आम्ही 1100ला भेटला, 1100 ते लास्ट बोलले 1100. आता ठीक आहे, 8 पण वाजलेत, 8 म्हणजे हा 8 वाजलेत आता, बरोबर 8 झाले. सो आणि हे कसं विलेज साईडला रोड आहे ना, एवढ्या लेटमध्ये जास्त बार्गेनिंग करायला इकडे तिकडे फिरणं पण पॉसिबल नाही आहे. सो कसं आहे, 1100 4 लोकांमध्ये म्हणजे किती, 270 पकडो, 20 चौक 25, 275, 275 पर पर्सन ठीक है, फिर भी प्रॉफिट में ही है, वैसा कोई बड़ी ये नहीं है. क्योंकि आप हा हा, चल ठीक आहे, 1100ला ठीक आहे. तसं म्हणजे 1100च्या मनात तसं हेच आहे, पण चल आता झोपण्यापुरता ठीक आहे आता म्हणून. इथं एक माणूस भेटतो झोपेत, मग ते तिघ जण झोपतील. ठीक आहे, चार लोकांना. बाथरूम, हा बाथरूम पण चांगलं आहे. पानी वगैरह, गर्म पानी, अरे वाह, गर्म पानी का गीजर भी है. गर्म पानी अभी मिलेगा कि ये पूछना है. और ये सब ऐसे है. ये गर्म पानी आएगा क्या नहीं अभी उसको पूछो ना. गर्म पानी तर चांगलं आहे, 1100 मध्ये चांगलं आहे ते. हो. बाहेर गॅलरी पण चांगले. आजची नाईट तर काढायची आहे आपल्याला. सो हे आहे, हे हॉटेल कुठचं आहे? रघुनाथ हॉटेल, रघुनाथ, श्री रघुनाथ. तर आता फ्रेश व्हायचंय आणि फ्रेश होऊन आपल्याला
चप्पल पण ठेवली बाहेर. आतमध्ये ठेवली तरी चालेल काय?
फ्रेश होतो. नंतर आजच्या दिवसाचा एंड इथंच करून हा जॉईंट ब्लॉग बघू, जॉईंट ब्लॉग करू किंवा ह्या ब्लॉगला इथंच एंड करेन, कारण आज तसं काय झालं नाही, फक्त ट्रॅव्हलिंगच केलं. उद्यापासून मेन केदारनाथ वगैरे जे आहे ते उद्यापासून चालू होणार आहे. सो बघू आपण.
हा? तीन जण.